संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला भेट द्यायला विसरू नका. लिंक बायोमध्ये आहे.
माझं नाव मैथिली बाळासाहेब पवार. मी वेद फाउंडेशनमध्ये येण्याचं एकच, सर बोलतात ना नेहमी, प- पोलीस भरती व्हायचं आहे तर वेद फाउंडेशन शिवाय मार्ग नाही. खरंच असं झालं. मला माझ्या ग्रुपमधले दोन मागच्या वर्षी मुंबईला झाले, एक प्रियांका आणि अमित, यांनी सांगितलं की वेद फाउंडेशनमध्ये जा, गणित चांगलं होईल. मग मी भीत भीत आले, पण आता सर होऊनच झाले. शेवटी भरती झालोच. पेपर झाल्यावर सर दिसले, असं वाटलं देव दिसला मला. मी सरांच्याकडे गेले, पाय पडले. मी म्हटलं, सर ऐंशी प्लस होईल. सरांना कॉल केला, सर आता एकशे एकोणीस झाला, आता तर मी होतच नाही. सर बोलले, होईल, काय होईल ते होईल, बघायला येईल, तुमचं होते फिक्स आहे. पण एकशे एकोणीस म्हणत मी टॉप टेन मध्ये आलो आता, याचं मला फार असं कौतुक वाटतंय. असं बोलतात की ग्राउंड चांगलं असणं म्हणजे सगळंच होत नाही, आपल्याला पेपरला पण अभ्यास करावा लागतो. मला ग्राउंडला त्रेचाळीस मार्क पडले, पण मी पेपरमध्ये वीक होते सर, खरंच वीक होते. इथं आलं माझं बारीक सारीक गोष्टी माझ्या चुकायच्या, त्या आता पेपरमुळे आपला रेग्युलर नीट झाला सगळं. एवढंच बोलीन सर, मला टेन्शन मध्ये बोलायला येईना.